रिक्षा चालकाच्या निष्काळजीपणामुळे विजयनगर चौकमध्ये अपघात झालाय. या अपघातात मोटरसायकलवरील वृद्ध जखमी झाला असून रिक्षाचालक अस्लम अकबर मुलानी राहणार सुभाषनगर याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी नजीर दाऊदसाब शेख वय सत्तावन्न, मोदी पोलीस चौकी मागे सोलापूर यांनी तक्रार दिली. संशयित आरोपी हा रिक्षा चालवतो. तो सांगली मिरज असे रिक्षाने वडाप करतो. सहा डिसेंबर रोजी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास रिक्षा चालक अस्लम मुलानी हा एम एच दहा सी क्यू शून्य सहा सत्तर ही त्याच्या ताब्यातील रिक्षा घेऊन मिरजेकडे जाण्यासाठी विजयनगर चौक सांगली या ठिकाणी सार्वजनिक आणि रहदारीच्या रस्त्यावर वाहतुकीला अडथळा होऊन त्यातून धोका निर्माण होईल अशा पद्धतीने निष्काळजीपणाने लावल्यामुळे सांगली बाजूकडून मिरज बाजूकडे मोटरसायकलवरून जात असताना शहाहुसेन दाऊद साहब शेख वय सत्तर राहणार खतीबनगर मिरज यांच्या मोटरसायकलची धडक रिक्षाला बसून त्यात ते गंभीर जखमी झाले. घडलेल्या अपघाताला रिक्षाचालक याचाच निष्काळजीपणा असल्याने रिक्षाचालकावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.